मी महादेवले एकच विनंती करस बटी बटी सण, महादेव बा तू जर सतना वशी, जी बहीण नवराना ऐकत नाही बाबा, जी बहीण सासू सासरासना ताब्यामा नाही, जो पोरगा मायबापा बोलत नाही बाबा, असा बी पाणी टाकाले उन्हा. जी बहीणले नवराना क्रिकेटवर दोन लोक घरी उन्हात का लगे नागपुड्या तंगवत होतील, सासू सासरासना जीवर सगा सोयरा कोणी बैठाल उन्हात का, असा कथा भी चेहरा उलटा सुलटा वस हुई, अशी बहीण जर महादेवर पाणी टाकाली येस हुई तर महादेव बा तू जर सतना वशी तर इथलंच कर, पाणी टाकता टाकता प्यारलंच उदे. तटेस पाणी टाकता टाकता टाकून पडत ती रांडा पोरे. पण कोणाची रांडा पोरे? पत्नी पोरं कोणाला कंटाळा आहे? ज्यांनी कधी वसरीत मायबापाची सेवा केली नाही, ज्यांच्या घरात पांडुरंगाचा फोटो नाही, ना मोठे बाबा ना नत्थूसिंग बाबा ना कृष्णाजी माऊली ना श्रीपाद बाबा, नाही सद्गुरूंच्या चरणी ज्यांनी मस्तक टेकलं, अशा निर्दयी लोकांना टाकून पडती रांडा पोरे. आणि ती होती पाठमोहरे. सर्वांना टाकणार आहेत. पण सर्वांना एक सांगतो, आतापर्यंत मी सुनांना बोलत होतो, आतापर्यंत मुलांना बोलत होतो, सर्व्या पदर लेल लेल सर्व्या म्हाताऱ्या बाया, म्हाताऱ्याच बाईसनी डोक्यावर पदर लेल जे, सर्व्या माऊलींना एक सांगतो, काळ बदली घ्या, जैसी स्थिती आहे तैशा परी राहे. आता पहिलं धरी नका बटा, तिने मला कांदा विचारायला पाहिजे आणि तिने मला चविंदा विचारायला पाहिजे आणि तिने मला विचारीस आणि तेल टाकायला पाहिजे. आता गया तो टाइम. मला बी वाटे म्हणा लगीन होय ना पहिला पहिला सावा माय आणि बाईनं बोलतं चांगलं गरमा पडस होई बुवा, पण गरमा या दल्लीस ना असा काय व्हायरस गुज्जास गरमा उनी का तुला अजून अनुभव नाही. गरमा काय शिलगस्त भाऊ, जर मायनन बाईनं शिलग ना असं वाटत इस ना आत्मा दोरी दी देव बा, इसले सांगू फासावर एक आतीन ताना आणि एक ततीन ताना बुवा, मरू द्या बुवा जगू नका द्या बुवा. तू तर इथं अजून फोनवरच बोलाय ना, अजून इथलंच चालाय ना, हॅलो जेवली निजली उठली आणि तिथं त्यांनी सांगस तू फुग ना, इथलंच चालाय ना. आणि त्यालाच काय नाव ठेवू, म्हणा स्वतःनं लगीन जमेल नंतर मी सुद्धा एक रोज कुत्रावर पार्टी दिंदा गलीमधल्या बट्या पाव जाया, मी त्या कुत्रावर पार्टी दिना आणि मीच कोकव हाडे हाडे हाडे. आणि त्या बट्या पाव जाया म्हणे त्या कुत्रानी नाही चूक, त्या चार पायना कुत्रानी चूक नाही.
मग कोणी चूक हुई? दोन पायना कुत्रानी म्हणजे मै कुत्रा आहे म्हणजे तुम्हाला गावमा पहिला इज्जतली राहणार तुम्ही. त्या मोठ्या भाऊ आहे म्हणे त्या चार पायना कुत्रा चूक नाही, तुम्ही त्या मुसळावर पार्टी दिना तुम्ही आलाही राहणार म्हणे. आगो शादी ऐसा लड्डू है जो खाए वो भी पछताए, जो ना खाए वो भी पछताए. किरण दादा पहिला मुले आमना बिगर आमना जित्रप नांदालू न आणि मला बी माहित नाही माय मानती त्याचा मग तोंड घालणं नाही पडत बा. मी कोठे तरी कालान कीर्तन करी म्हणू आणि मोठा भूषण मा मायपा बटेल होतो आणि ते बाईने काहीतरी मी घर येतात जरासं चिरान फोडणी दिनी असं त्याला गम गम वासू ना मामनी दल्लीनी गुचू बटो ना दल्ली मन पा गप्पा मारता मारता तिले आराय मारे कितला टाकावा आता मला माहित नाही याचा मग बोलणं नाही पडस बुवा. हाय बट लगीन होईल नंतर धीरे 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 बाई काही सांगस माई काही सांगस तोय माणूस शान आवाज नाही तर येणारच माणूस. मायला असं वाटत जाऊ तिना बैल घ्या बा, बाईला असं वाटत जाऊ मायनच ऐकच बा, आपण कोणच ऐकत नाही तरी बैल होई जातच घरमा. आणि झालं काय ते जिरानी फोडणे ना असा गम गम वासू ना आणि आमने दिले म्हणे कितला टाकावं म्हणा अरे इस्त इसर भोया मग बोलाय गे हो. म्हणतो बहीण अशी जाईन कडाय मग कुदी संध्या गुडगा बरोबर आहे का कंबर बरोबर शी. आमने दिली बोलणी नाही काहीच. पण दुसरा दिन गलीमा भाजीपाला आला आणि डालकवून आणि बट्या गलीमातल्या बाया भाजीपाला लेवायला ना आणि त्या बट्या बाया चावेत बहीण तुला आंडूर ताब्या माये तुम्ही असं लाई लाई खाणारा माणसे हिरवा भाजीपाला खाणारा माणसे आमना घरना डोरे असा काही बी खातस. म्हणजे त्या बाया सांगत बरं आमना घरना माणसे असं काही बी खातस तुमना घर चांगलं बहीण तुला आंडूर ताब्या माया इथलंच बोलण्यात त्या बाया. मामनी दल्लीनी नेमन राव ना त्या चार बाईस मामनी दल्ली मी खिडकी वाटे गंमत देख राहिनो. त्या बाया सांगे तुला अंडूर ताब्या माय आमने दिली नाही हो बी त्याला काय खावाडन काय नाही असा गरमा घुस नका तिना अंगे पांगे असा बुनुंग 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 करत. विठाला आज बी जर मला तीनची गप्पा मारणार आहे ना तर मी दल्लील देखच पहिले कथा शिवा दल्ली नाही राहिली तर एकदम मोक्या आणि दल्ली जर दिखणी तर इस्त ती जर काही बोलली का हम्म हम्म जो इस्ता मायना देखत ऊ करस बी समजिल्यो अहो बैल छे बुवा मी का वय ना मग नाही ना.
तुम्ही आता कितलं बी वाजाडल्या तुमनं बी होई. मी तुम्ही वाजाडा नात का ते, मग तुमना बी नंबर राहील ना. हसू नको मला, <laughs> त्यांच्या हातातली कला आहे ते. पण एक लक्षात ठेवा, हसणं टिकवणं ज्या बाईला घरात जमलं तिला परमार्थ करायची गरज नाही, देव तिच्याजवळ नांदायला येतो. देव जर घरामध्ये असतील ना सासू सासरे, अरे करा ना सेवा, काय लागतं भाजी मा भाजी, भाकरीस मा भाकरी, तरी बी काही काही बाया सांगतील मी सासू सासरा वागच नको हो बहीण, गटाना नको करू. तेच ज्याला निर्माण करा त्यांना जीवर तू आटे येलशे काहीच नाही. बऱ्याच ठिकाणी असं पाहायला भेटतं गुरुजी, काही काही श्रीमंत माणसांच्या घरी मायबाप कोपऱ्यांमध्ये आहेत, 35-35 40-40 लाखाचे बंगले आहेत, कोटी कोटी रुपयाचे बंगले आहेत, आणि त्यांच्या वसरीमध्ये मायबाप नाहीत. आणि ज्यासना वसरीमा मायबाप नाही त्या बाया महादेवर पाणी टाकायला पुढे. मी तर या मताचा माणूस आहे, महादेवावरती पाणी टाका, मी विरोधात नाही. पाणी टाकायची पद्धत आहे, पाणी टाकून परमार्थ करता येतो, ग्रेट आहे. पण जर महादेवर पाणी टाकताना आपला सासू सासरा असणार डोळ्यामध्ये अश्रू निघतो होती तर ते पाणी टाकेल पाप माझं मागू. भले सासू सासरा असणार डोळ्यामध्ये पाणी येऊ नका द्या आणि महादेवर पाणी टाकू नका. ऐसा कर की घरावे राम, येईल तो घरी. पण जी बहीण नवरानं ऐकत नाही, सासू सासरा असले कधी बी उदड्या गाया देस, सगळ्या बहिणी उन्यात काशी हाल गल, नवरान बहिणी उन्यात का डोकं बांधी पडी रास. आणि ती बहीण महादेवर काही ती दवी ती फपुटान झाडे निया पावडर हुई पावडर चालली. आमना घरपास असं महादेव दाणग मंदिर आहे, असं दाणग महादेव मंदिर आहे. मीच तर वट्टार त्यांक मध्ये कोणती कालदी सासूल गाया दी राहीन ती, कोणती सांगे सासराले तरण तरण मांग सासरानं खाणं वकान पडस का, सासून खाणं वकान पडस. ज्या घरमा सासू सासरासनं खाणं वकान तीस त्या महादेवर पाणी टाकाले पुण्य होईल का? काय होईल? पाप जोडू. आणि मी जवळ त्या महादेव मंदिर पा देखस, आई भली मोठी गर्दी, अशा रांगमान रांगमा, आणि दूर त्या वय काही जातीस बरं. हाई सासूल कालदी सांगे तू गलीमा उतरव, तुने जित्रीसले तेल लावस. मी महादेवले एकच विनंती करस बटी बटी सण, महादेव बा तू जर सतना बशी, जी बहीण नवराना ऐकत नाही बाबा, जी बहीण सासू सासरासना ताब्यामा नाही, जो पोरगा मायबाप बोलत नाही बाबा, असा बी पाणी टाकाले उन्हा, जी बहीणले नवरामना क्रिकेटवर दोन लोक घरी उन्हात का लगे नागपुड्या तंगवत होतील, सासू सासरासना जीवर सगा सोयरा कोणी बैठाल उन्हात का असा कथा भी चेहरा उलटा सुलटा वस हुई. अशी बहीण जर महादेवर पाणी टाकाली येस हुई तर महादेव बा तू जर सतनावशी तर इथलंच कर, पाणी टाकता टाकता प्यारलंच उदे. तटियास पाणी टाकता टाकता तटियास तटियास. मग मी गली माडावसू एक लोटा जल सारी समस्या का, एक लोटा जल. अरे एक लोटा जल जसं स्वच्छ पाणी टाकतात ना तसं अंतकरणाने स्वच्छपणाने सेवा करा. आणि या सर्व लुगड्याला म्हाताऱ्यांना सांगतो, काहीच कोणत्या घरातल्या उवा कटाया करतीत नाही, फक्त तुम्हाला स्वभावना पाहिजे तुम्ही अल्लग भाकरी खाई राहण्यात. घरातल्या 100 मैन दोनच उवा त्रास देतीस, 98% उवा बाकी नाही विचारते. आत्या तुम्ही जरासं खमण ढोकळाल्या, जरासं आपेल्या, जरासं इटल्याल्या, उवा विचारतीस नाही विचारतीस. आणि सासवा नाही बहीण मला दकत नाही, ते मला जात नाही, ते तेलकटचे वय मग 1947 मा. एक काम करा, जर घरात मुलगा आणि सून आपली सेवा करत असेल तर कोण ऐसा भाग्याचा ऐसी अशी बोले वाचा, पुण्यवंत भावे घेता सज्जनांची नावे. पण आपल्या स्वभावाने जर आपल्या रक्ताच्या नात्यांमध्ये तडा पडला तर सर्वच्या सर्व सुख आपल्या घरी नांदेल, पण आपल्याला टाकून देतील. टाकोनी पडती रांडा पोरे, अंती होती पाट मोरे. आणि अशी बिकट अवस्था झाली की अवघे सुखाचे सांगाती कोणी कामा नये अंती. अशी बिकट अवस्था झाली का घरचीच लोके आपले फजितखोर होऊन जातात आणि आपल्याला त्रास देतात. हे चोखोबाराय सांगतात अभंगाच्या शेवटच्या.
चोखा म्हणे फजित खोर, चोखा म्हणे फजित खोर,
चोखा म्हणे फजित खोर, चोखा म्हणे फजित खोर,
हे चोखा म्हणे फजित खोर, चोखा म्हणे फजित खोर,
चोखा म्हणे फजित खोर, चोखा म्हणे फजित खोर.
माझे माझे मने घर, माझे माझे मने घर टाकोनी पळती राडा पोरे, टाकोनी पळती राडा पोरे.
माझे माझे मन घर, माझे माझे मन घर, टाकून पळती राडा पोरे, टाकून पडते राडा पोरे.
अंती होते पाट मोरे, अंती होते रे, अंती होते पाट मोरे,
वा वा म्हणा दादा. गोड गोड गोड, टाळी वाजा, टाळी वाजा.
अंती होते रे, अंती होते पाट मोरे, रे अंती होते पाट मोरे, अंती आ
बहुत बढ़िया. रे
हलती होती पाटे मोरे, हलती होती पाटे मोरे,
विठोबा
विठोबा रखुमाई,
रखुमाई,
विठोबा रखुमाई,
रखुमाई.
हरी जय हरी जय जय हरी जय जय
हरी जय जय हरी जय जय.
हरी जय हरी जय हरी जय जय हरी जय जय
हरी जय जय हरी जय जय.
हरी जय हरी जय हरी जय जय हरी जय जय हरी जय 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 विठोबा रखुमाई, Vithoba Rakhumai, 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 Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai,
Vithoba
Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai.
Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai.